श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का जेवण मित्रांनो? जेवण झाली का? हम्म ठीक आहे, ते ते कपडे हाय राजू भाऊ, हाय. श्री स्वामी समर्थ. लाईक केलं, धन्यवाद. बाय बाय राजू भाऊ. जेवण झालं का राजू भाऊ? राजू भाऊ, जेवण झालं का? हाय. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
बालिका भाऊ हाय.
हाय हाय बालिका भाऊ, कुठं आहात आपण? नवीन आहात आहात नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठं आहात दादा तुम्ही?
Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झालं का जेवण? जेवण झाले का? काय चाललंय? ते कॉमेंट्स चालू
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं.
नक्की जाऊन बघा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शुभ सायंकाळ सर्वांना. झालं का सर्वांचं जेवण?
सायंकाळी आता रात्र आहे ना? जेवण झाले का सर्वांची?
नवीन असाल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं.
नक्की जाऊन बघा,
चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा,
बेल आयकॉनची बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत.
पोचतील आमचे. नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. काय
I D pen
तिथंच ठेवलं का?
सो गया, अभी अंदर लेके आएगा.
हो, होत आहे.
उसमें ही सोता है दो तीन दिन, जब से वो बनाया तभी से उधर ही सोता है. नींद लगता है, हवा लगता है ना उसमें.
अच्छा लागतं.
नमस्कार सर्वांना.
Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
झालं का सर्वांचं जेवण? कोण कोण नवीन आहे छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो.
भरपूर जण आहे. कुठून बघत आहात?
कुटुंब बघत आहात सांगा.
आम्ही कर्नाटकहून बोलत आहोत तुमच्याशी. कर्नाटकहून बोलत आहोत. तुम्ही कुठून बघताय?
नवीन असेल तर लाईक करा मित्रांनो.
काय पाहिजे?
काय चाललंय सर्वांचं?
कॉमेंट्स करा तर आम्हाला कळेल. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून बघत आहात तुम्ही? मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी.
जळणार जळणार पळणार पळणार हसायचं हसायचं.
का आलंय?
हं? बाथरूम मध्ये, बाथरूम मध्ये ओमेट होते का? बाहेर जाऊन फिरून फिरून आले, बाहेर जाऊन बेकार झाला.
मला वाटलं स्वप्न पडलं मग.
पाटावर बस बाळा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
कॉमेंट्स करा मित्रांनो, कॉमेंट्स का नाही करत आपण?
भरपूर जण आहे. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश
होती का कॉमेंट?
Ashwini Somoshi या चॅनलमध्ये कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा.
नसेल ना तर बाहेर फॅन घालून, फॅन घाल, फॅन घाल.
व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कमेंट्समध्ये. कॉमेडी व्हिडिओ असतात तुमचे.
हेलो, काम हो आदमी लोग को इलेक्ट्रिशियन लोग को देने का है. हाँ हाँ चलेगा, योद्धा लेके आ जाइए. हाँ.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
नहीं
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नहीं नहीं नहीं.
Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
हाँ हाँ, ओके ओके. रंजना ताई, रंजना खेमकर, हाय ताई.
हाय रंजनाताई, कुठून आहात आपण?
परू बाळा इकडे यात.
कुठून आहात रंजनाताई आपण?
नवीन असाल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
इथं झोप, हवेखाली झोपी.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रंजनाताई कुठून आहात आपण?
फिरून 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 पर तोंड कसं झालं यार. ऊन चांगलं आहे का जास्त?
क्या हुआ, डर लग गया क्या?
हम्म
डर लग गया क्या?
वोमिट जैसा लग रहा है वो. हम्म. मेरे को सुबह से वैसा है, खाना खाएगा तो पूरा.
होता है, गर्मी ज्यादा है ना, इसलिए.
हाँ, गर्मी ज्यादा है.
उस दिन मुझे भी सेहरी खा के इतना सेहरी खाया चावल, चपाती खाया, बैठे पड़े,
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलमध्ये
वही वही.
फिर होटल में जाकर तीन बजे तीन बजे होटल गया,
कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा.
हाँ,
रंजना ताई, कुठं आहात आपण?
पूरा छह हो गया.
वही.
छः. गर्मी कितना है, इतना भी ना खाओ भी.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
गर्मी का चलते सब. नमस्कार सर्वांना यूट्यूब फॅमिलीला मित्रांनो. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
गरम नाही. कुठून बघत आहात आपण? मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. कर्नाटकहून बोलत आहे. आपण कुठून बोलत बघताय नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
जय शिवराय, जय जिजाऊ.
श्री स्वामी समर्थ.
झाले का सर्वांचे जेवण मित्रांनो?
कमेंट्स करा म्हणजे आम्हाला कळेल कुठून बघताय. भरपूर लोक आहे.
कॉमेंट्स करा मित्रांनो. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा.
गेली गाडी, गाडी गेली. मॅडम हे द्यायचं शाल, शाल द्यायच्यात आणि कार्ड दे मला, पेन दे,
कार्ड
I D card.
कालच पिशवीतच होती, तशीच तशीच काढली कालच.
नमस्कार सर्वांना, शुभ शुभरात्री सर्वांना. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. झाले का सर्वांचे जेवण? कसे आहात तुम्ही? आपली यूट्यूब फॅमिली कशी आहे मित्रांनो? कार्ड पुढे कार्ड कार्ड आणि पेन दे.
मी तर ठेवलं आहे. हे का?
पे हां, ते नाही, ते नाही,
हे हे
दाखव.
रुमाल तेच ना?
हां हां, रुमाल नाही लागत.
पेन पेन हाच आहे.
पेन तो कुठं नाही, तो नाही.
हे हे तर दोन तीन आहे.
काय ते नको वाले हात.
बरोबर बघून घ्या.
पंचवीस चार पाच. नमस्कार मित्रांनो, नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि हे कागद कुठे गेला होता? हा हा हा. चला, काय पेन नाही भेटला ना? हा हा, ओके.
बंद करून परत चला. चला तर मग.